नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तिखट चटपटीत सांडग्याची भाजी बनवणार आहोत. झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे आणि बनवायला पण खूप साधी आणि सोपी आहे. चला तर सांडग्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. आता सगळ्यात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे वाटीभर सांडगे भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हे सांडगे भाजून घ्यायचे आहेत. आता हे सांडगे छान खरपूस रंगावर भाजून घेऊया. मोठ्या आचेवर सांडगे बिलकुल भाजायचे नाहीत, नाहीतर मग ते लगेचच करपू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे सांडगे भाजून घ्यायचे. उलथण्याने एकसारखे हे सांडगे असे हलवून घ्यायचे, म्हणजे मग ते सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात. तर पहा, इथे आपले सांडगे छान खरपूस रंगावर भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे सांडगे एका वाटीमध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये सांडगे काढून घेतल्यानंतर पुन्हा या कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. तर पहा, मोहरी आपली छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकूया. आणि हा कांदा छान तांबूस रंगावर परतून घेऊया. तर पहा, इथे आपला कांदा छान तांबूस रंगावर भाजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट टाकूया आणि आले लसूण पेस्ट सुद्धा एखाद मिनिट छानपैकी परतून घेऊया.
आता आलं लसूण पेस्ट एखाद मिनिट कांद्यासोबत परतून झाल्यानंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो मी इथे बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया आणि हा टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. तर पहा, टोमॅटो पण छानपैकी मऊ शिजलेला आहे, कांद्यासोबत छान एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, चिमूटभर हिंग टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. त्यानंतर एक चमचा घरी बनवलेलं लाल तिखट टाकूया, म्हणजे आपलं वर्षभरातल्या साठवणीतलं तिखट. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा, सर्व मसाले छानपैकी परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. साधारण पाव वाटी पाणी आहे. आता कढईवर झाकण ठेवूया आणि हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवर शिजून घेऊया. आता दोन मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं आपण झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ आपला हा मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. मसाल्याला किती सुंदर रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये हे भाजून घेतलेले सांडगे टाकूया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये सांडग्याच्या अंगाबरोबर गरम पाणी यामध्ये टाकून हे सांडगे शिजून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया.
गरम पाण्यामुळे सांडगे लवकर शिजले जातात आणि भाजीचा रंग पण टिकून राहतो. आता कढईवर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर हे सांडगे शिजवून घेऊया. सांडगे शिजत असताना मधल्या वेळेत हे सांडगे हलवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून ते एकसारखे शिजले जातील आणि भाजी खालून करपली जाणार नाही. आणि सांडगे अजून शिजले नसतील आणि भाजी थोडीशी खाली करपल्यासारखी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी सुद्धा टाकू शकता. आणि आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया आणि हे सांडगे व्यवस्थित शिजलेले आहेत की नाही ते पाहूया. तर पहा, सांडगे आतपर्यंत छान मऊसूद शिजलेले आहेत. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली सांडग्याची भाजी बनवून तयार आहे. पहा किती मस्तपैकी भाजी बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी वाढवू शकता, पण मला अशी सुकीच भाजी हवी आहे. पहा किती मस्त भाजी बनवून तयार झाली. आता गॅस बंद करूया आणि ही भाजी काढून घेऊया. आणि इथे आपली सांडग्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त ही भाजी बनवून तयार झाली आहे. गरमागरम चपाती, भाकरी किंवा मग भातासोबत ही भाजी खूप खूप छान लागते. बनवायला पण खूप साधी आणि सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने सांडग्याची भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.